नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीतून अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीची प्रकृती खूप खालावली आहे. तर चला पाहूया कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. लोककलावंत अभिनेत्री मधु कांबीकर या रविवारी लावणी संगीत या कार्यक्रमाच्या सादरीकरणानंतर बेशुद्ध झाल्या आहेत. त्यांच्यावर परळी येथील ग्लोबल हॉस्पिटलमध्ये अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. लावणी संगीत या लावणी कार्यक्रमाच्या निमित्ताने मधु कांबीकर 10 ते 12 वर्षानंतर लावणी सादर करणार होत्या. त्यासाठी गेल्या काही दिवसापासून त्यांची जोरदार तालीमही सुरू होती. वयाच्या 60मध्ये अशा प्रकारचा कार्यक्रम करताना त्यांच्यावर काहीसा ताण होता, मात्र त्यांची जिद्द मोठी होती. यशवंत नाट्य मंदिरमध्ये लावणीचा हा कार्यक्रम सादर केल्यानंतर त्या बेशुद्ध पडल्या होत्या. उपचारासाठी त्यांनी तातडीने परळीमधील ग्लोबल हॉस्पिटलमध्ये दाखल होत्या. त्यानंतर प्राथमिक चाचण्या केल्यानंतर मधु कांबीकर यांच्या मेंदूमध्ये रक्ताच्या गाठी झाल्याचे सांगितले गेले आहे. त्यानंतर त्यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू असून उपचाराला त्या चांगला प्रतिसाद देत असल्याची माहिती समोर आली आहे. तर मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेत्री मधु कांबीकर या लवकरात लवकर बऱ्या व्हाव्या हीच ईश्वरचरणी प्रार्थना.